लोरे नंबर एक मधील सिलिका मायनिंग वाद चिघळला. के के सुवर्णा यांच्या सिंधुदुर्ग मायनिंग कंपनी चालू न देण्याच्या कारणावरून सुवर्णा यांच्या मालकीचे चार डंपर फोडण्यात आले. तसेच पोलिसात तक्रार दिल्यानंतर मध्यरात्री फोडलेल्या डंपरपैकी एका डंपरची केबिन जाळण्यात आली.
मागील अनेक दिवस कणकवली तालुक्यातील लोरे नंबर एक गावातील पंचवीस वर्षे चालू असलेल्या एस्मो ट्रेडिंग कंपनी आणि ग्रामस्थ यांच्यातील वादाला अखेर गुरुवारी ठिणगी पडलीच. मागील पंधरा दिवस एस्मो कंपनीच्या लीजसाठी या मायनिंगवर एकाही गाडीत सिलिका भरू देणार नाही अशी धमकी वजा सूचनाही केली होती. मात्र कंपनीच्या मालकाने याबाबत कोणताही निर्णय न घेतल्यामुळे गुरुवारी सायंकाळी चारच्या सुमारास संशयितांनी एस्मो ट्रेडिंग कंपनीमध्ये जात तेथील मालकांच्या चार गाड्यांचा काचा फोडून तेथील कर्मचाऱ्यांना पोलिसात तक्रार दिल्यास जीवे मारण्याची धमकी दिली.
कशासाठी बंद केलं होतं तर गावातले काही व्यक्ती यांनी आपल्याला लीज ती मा एक मा ह्या मालकाची माइन्स पाहिजे, त्याच्यासाठी त्यांनी ती आम्हाला सहकार्य म्हणून करा म्हणून सांगितलं होतं. आणि त्या त्याप्रमाणे आम्ही त्यांना दहा एक दहा पंधरा दहा बारा दिवसाची मुदत दिली होती आणि त्यांना सांगून आम्ही बुधवारी कुठल्याही परिस्थितीत गुरुवारी आम्ही चालू काम करतो असं सांगितलेलं होतं. काम चालू असताना ते अचानक इकडे आले आणि डंपर फोडले. डंपर फोडल्यानंतर आम्हाला शिवीगाळी केली, धमकी दिली आणि इथून निघून गेले आणि मा रॉडसह मारण्याचा प्रयत्न केला. त्याच्यानंतर मग संध्याकाळी आम्ही दुपारी त्या पोलीस कंप्लेंट केली, पोलीस स्टेशनला आम्ही कम हे दिली.
त्यानुसार कणकवली पोलिसांचे पथक घटनास्थळी पोहोचून सदर घटनेचा पंचनामा केला. तसेच दाखल गुन्ह्यानुसार संशयित तसेच फरार आरोपींना लवकरात लवकर अटक करण्याचे आश्वासन पोलिसांनी दिले.
अं, सिंधुदुर्ग जिल्ह्यातील कणकवली तालुक्यामध्ये लोरे नंबर एक गाव आहे, तिथे सोनारवाडी आहे. तिथे राहणारे नरेश बापू गुरव हे Expo Trading Corporation Slick Sand Mines या कंपनीमध्ये क्लार्क म्हणून काम करतात. त्या कंपनीचे काही ह्याच्यावरून त्यांचे वाद आपसात, गावकरी मंडळी आणि त्यांची मालकी हक्कावरून किंवा त्यांची चालवण्यास देण्यावर याच्यावर काहीतरी त्यांची वाद आहेत. त्या रागाने काल लोरे गावातील काही ग्रामस्थ सात आठ लोक जमून त्यांच्या कंपनीजवळ आले आणि त्यांना दमदाटी वगैरे करून समोर असलेल्या डंपरच्या काचा वगैरे फोडल्या, त्यांना मारहाण केली, धमकी दिली. त्याबाबत कणकवली पोलीस स्टेशनला त्यांनी फिर्याद दिलेली आहे. नरेश दाखू गुरव यांनी आमची पंचनामा वगैरे केलेला आहे. आरोपी आरोपींचा आम्ही काल पण रात्री पण सर्व संपूर्ण शोध घेतला, परंतु आरोपी गावात जवळपास कुठे मिळून आले नाही. आता अजूनही आमचा तपास चालू आहे. आरोपींना जास्तीत जास्त आरोपींचं लोकेशन आम्ही काढून घेऊन त्यांना लवकरात लवकर आम्ही अटक करणार ह्याची आम्ही आणि पुन्हा काही इथे काय गडबड होणार नाही.
विशेष म्हणजे गुरुवारी सायंकाळी पोलिसात तक्रार दिल्यानंतरही संशयित आरोपींनी पुन्हा घटनास्थळी जात तेथील एक डंपर पेटविण्याचा प्रयत्न केला.
त्यानंतर त्यांनी परत एक डंपर जाळण्याचा रात मध्यरात्री प्रयत्न केला. आणि या ठिकाणी बरेच हा जो उद्योग आहे त्या उद्योगावर आमचे बरेच रोजगार या स्थानिक गावातलेच आहेत आणि रोजगार निर्मितीचा हा एक मायनिंग हा एक साधन आहे. त्याच्यासाठी या ठिकाणी जे काय गुन या ज्या लोकांनी गुन्हा केलेला आहे त्यांना कडक शिक्षा व्हायला पाहिजे आणि ही प्रवृत्ती या गावातनं नष्ट व्हायला पाहिजे आणि सगळे जे गरीब जनता आहे त्यांना न्याय मिळाला पाहिजे.
एकंदरीत स्थानिक वादातून चाललेला हा प्रकार तेथील सर्वसामान्य काम करणाऱ्या नोकरवर्गासाठी फायद्याचा असेल की तोट्याचा हे सांगणे कठीण झाले आहे. Bureau report, Konkan live, Kankavli.